प्रत्येकाच्या देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती असते. बाळकृष्ण देवघरात असतील तर या चुका करू नका. भगवान श्रीकृष्णांच्या स्वरूपाला बाळकृष्ण म्हटलं जातं. बाळगोपाळाची मूर्ती घरात ठेवणं अत्यंत शुभ मानले जाते आणि यामुळे कळत न कळत अनेक फायदे आपल्याला होत असतात. प्रत्येकाचे आपल्या घरावर नितांत प्रेम असते. सर्वसामान्यांच्या घरामध्ये घर सजावटीची स्वप्ने रंगवताना देवघर कसे असावे याचे पण नियोजन काटेकोरपणे केले जाते. घराला आपण घरपण येण्यासाठी पूजापाठ, पूजा, भोजन या सर्व गोष्टी केल्या जातात. परंतु देवघर आणि देव्हारा याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याकडे नसते. देवघर आणि देव्हारा कसा असावा आणि कोणत्या दिशेला असावा याचे शास्त्रोक्त मार्गदर्शन असणे हे देखील खूप गरजेचे आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपला चॅनेल आहे. चॅनेलवरती जर नवीनच कोणी आले असेल तर प्रथम चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ जर उपयोगाचा असेल तर नक्की शेअर करा. पूजा घर, देवघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. या देवघरातील सर्वांचे लाडके दैवत म्हणजे बाळकृष्ण. सर्वांच्या देवघरात बाळकृष्ण असतातच, परंतु बाळकृष्णाची सेवा संगोपन कसे करावे याची माहिती आपणास असणे खूप गरजेचे आहे. धर्मशास्त्राचा विचार करता देवपूजेमध्ये दोन शिवलिंग, दोन गणपती, दोन शालिग्राम, दोन शंख, दोन सूर्य, तीन गणपती, तीन देवी कधीच असू नयेत, कधीच पूजू नयेत. धर्मसिंधूत याचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आता वर्तमान काळाचा आणि भविष्य काळाचा विचार करिता पंचायतन पद्धतीने देवांची पूजा केली जाते. प्रत्येक देवाची एकच मूर्ती देव्हाऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते. वास्तूच्या दृष्टिकोनातून पाच गोष्टी देवघरात असणे खूप शुभ असते. असे म्हणतात की महाभारतात श्रीकृष्णाने स्वतः सांगितले आहे, वास्तूच्या दृष्टीने घरात या पाच गोष्टी असणे अत्यंत शुभ आहे. या पाच गोष्टींमुळे घरात सुख, समृद्धी, शांती टिकून राहते. यासोबतच सकारात्मक ऊर्जासुद्धा राहते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेथे पाच तत्वे आहेत, देवघर, धूप, दीप, फुलांचा गंध आणि नैवेद्य, तिथं वास्तुदोषाची समस्या दूर होते. बाळकृष्ण घरात ठेवल्यास काही नियमांचे पालन करावे लागते. काही लोक घरात बाळकृष्णाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवतात, पण ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार बाळकृष्णाची देवघरात, देव्हाऱ्यात एकच मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. घरातील देव्हाऱ्यात बाळगोपाळाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एकच मूर्ती ठेवणे हे योग्य आहे. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मंदिरात देवी देवतांची एक मूर्ती ठेवणे अत्यंत शुभ मानले आहे, उत्तम मानले जाते. पण जर तुम्हाला बाळकृष्णाच्या एक एकापेक्षा जास्त मूर्ती देव्हाऱ्यात ठेवायच्या असतील तर दोन मूर्ती वेगवेगळ्या रूपात पूजा करावी. जसे एका मूर्तीची बाळकृष्णाच्या रूपात पूजा करणे, बाल राम स्वरूपात पूजा करणे, असे केल्याने तुम्हाला तुमच्या पूजेचे पूर्ण फळ मिळत असते.
तर मंडळी, देव्हाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवताना काही गोष्टींकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. बाळकृष्णाची मूर्ती फार मोठी ठेवू नका. तुमच्या अंगठ्याच्या आकाराची किंवा दीड इंच आकाराची मूर्ती देवघरात ठेवणे शुभ मानले जाते. त्यापेक्षा मोठ्या मूर्तीची घरातील मंदिरात पूजा करू नये. बाळकृष्णाला देवाऱ्यात ठेवल्यानंतर काही खास नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. बाळकृष्णाला नियमित आंघोळ घालावी. बाळकृष्णाला रोज नैवेद्य दाखवावा लागतो. तर मंडळी, मंदिरात जर शक्य असेल तर बाळकृष्णाची मूर्ती गाई शेजारी ठेवा, कारण बाळकृष्णाला गोपाळ म्हटलं जातं. कारण बाळकृष्णाला गाय अत्यंत प्रिय आहे, म्हणून गाईच्या शेजारी किंवा गाईच्या समोर बाळकृष्ण ठेवावे. बाळकृष्णाची मूर्ती अन्नपूर्णा मातेच्या देखील शेजारी ठेवणे शुभ मानले जाते. आपल्याला आहे ना बाळकृष्णांना रोज गोडाचा नैवेद्य दाखवायचा असतो व त्यावर आवर्जून तुळशीपत्र ठेवायचे असते, तरच बाळकृष्ण तो नैवेद्य स्वीकारतात. काही जण पहा बाळकृष्णाच्या समोर बासुरी ठेवतात, त्याने बाळकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात. देव्हाऱ्यात बाळकृष्ण ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, त्यामुळे वंशवृद्धी होते. आपल्या मुलांसाठी बाळकृष्ण देव्हाऱ्यात अवश्य ठेवला पाहिजे नाही. काही जणांच्या घरात पहा खूप मोठी फॅमिली असते, तर प्रत्येकाच्या लग्नात एक एक बाळकृष्ण आलेले असतात. तर असे अनेक बाळकृष्ण देव्हाऱ्यात चुकूनही ठेवू नये. आणि जर एकापेक्षा अनेक बाळकृष्ण देवघरात असतील तर त्यांचं विसर्जन करा, क्षमायाचना करा. एक लाल वस्त्र घ्या, त्यावरती सर्व बाळकृष्ण ठेवा. देवघरामध्ये आपल्याला एकच बाळकृष्ण ठेवायचा आहे. बाकीचे बाळकृष्ण तुम्ही एका लाल वस्त्रावरती ठेवा, त्यांना तिथं पूजन करा, त्यांना अक्षता वाहा, त्याच्यावरती थोडासा गुळाचा खडा ठेवा, खोबऱ्या गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा आणि त्यांना तसंच पाण्यामध्ये नेऊन विसर्जन करा. याने आहे ना काय होतं, एकापेक्षा कोणतेही देव जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये नसावेत आणि बाळकृष्ण आपल्या देवघरात असणं म्हणजे मुलावरती आपल्या कोणतेही संकट येत नाही, म्हणजे मुलांवरती, आणि आपल्याला मुलांना यामुळे बळ मिळतं. म्हणूनच बाळकृष्ण देव्हाऱ्यात ठेवणे अत्यंत शुभ मानलं जातं. प्रत्येक स्त्रीने आपल्या घरामध्ये बाळकृष्ण ठेवला पाहिजे नाही. I hope आजची माहिती पण तुम्हाला आवडलेली असणार आहे. बाळकृष्णाविषयी जे काही मी सांगितलेले आहे ती माहिती एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.